नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. आज मुंबई पत्रकार अ, संघामध्ये एक कार्यक्रम झालेला आहे, पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. पुस्तकाचे लेखक आहेत महाराष्ट्राचे वरिष्ठ पत्रकार tulsidas bhoite सर. अ, पुस्तकावर बोलण्याआधी हा जो कार्यक्रम तुम्ही आयोजित केला आणि ज्यामध्ये अ, वेगवेगळ्या राजकीय पक्षातील लोकांना तुम्ही एकत्र केलं, ते कसं जमवलं?
मला असं वाटतं की सध्या पत्रकारितेमध्ये विनाकारण ना एक प्रयत्न दिसतो. तो कसा असतो की काही लोक बोलतात गोदी मीडिया, काही लोक चहा बिस्कुट पत्रकार. मुळात कधी कधी पत्रकारांना पण बरं वाटतं की मी गोदी मीडियावाला नाही, मी चहा बिस्कुटवाला नाही आहे. परंतु यांच्या लक्षात एक येत नाही की राजकीय पक्ष, राजकीय नेते, राजकीय विचार कोणतेही असो, हे आपल्यासाठी घातक आहे. गोदी मीडिया त्यांना बोललं की चहा बिस्कुटवाल्यांना बरं वाटतं, ज्यांना हिनवलं जातं त्यांना वाटतं की त्यांना बोलले, आम्हाला नाही, आम्ही सत्तेचे आश्रित नाही. तसं नाही आहे, लक्षात घ्या. जेव्हा गोदी मीडिया म्हणून आपल्यापैकी काही पत्रकारांना संबोधलं जातं आणि चहा बिस्कुट म्हणून काहींना, सर्व असतात का हो तसे? काही निवडक गोदी मीडिया असतात, काही निवडक कदाचित विरोधी पक्षांची शागिर्दी करणारे चहा बिस्कुटवाले असतात. पण बदनाम शंभर टक्के पत्रकारांना केलं जातं, शंभर टक्के पत्रकारितेला केलं जातं आणि त्यातून आपल्या एका महत्त्वपूर्ण पेशावरचा या हा व्यवसाय आहे, परंतु व्रतस्थ निष्ठेने करायचा आहे, त्याच्यावरचा विश्वास कमी करायचा हे एक प्रकारे सर्वपक्षीय राजकीय कपट आहे. हे आपण ओळखलं पाहिजे, सावध झालं पाहिजे. सर्व राजकीय पक्ष, आज सर्व राजकीय नेते आले, तुम्ही विचारलात यासाठी आले. आजपर्यंतची माझी पत्रकारिता मी एका विशिष्ट राजकीय विचारसरणीचं जोखड न घेता केलेली आहे. लेखणी असो किंवा बूम असो, माझा हा स्वतंत्र ठेवलेला आहे. याचा फटका बसतो ना, अनेक आलेल्या ऑफरसुद्धा तुम्हाला सोडाव्या लागतात, कारण आजकाल राजकीय आश्रय लागतो. मी उल्लेख नाही करणार कुणाचा, मला आक्षेपही नाही आहे कु-, कुणाबद्दल, मात्र हे घडतं. पण पहा, तुम्हाला तुमचा स्वतंत्र बाणा टिकवायचा असेल तर त्याची किंमत मोजलीच पाहिजे. फुकट काही मिळत नसतं, त्रास होतो, पण गरजा मर्यादित ठेवून पण बरंच काही साध्य करता येतं. मी तर फक्त एका वाक्यात सांगतो, अंधेरीच्या म्हणजे आज जाताना कदाचित जमलं तर मी जाईन किंवा उद्या नक्कीच जाईन, अंधेरी पोलीस स्टेशनच्या बाजूला जो फुटपाथ आहे ना, तिथं मी रस्त्यावर बसून पेपर विकलेत. तो पेपरवाला पोऱ्या tulsidas मराठीतल्या अनेक न्यूज चॅनलचा मॅनेजिंग editor, editor, इतर पदांवर जर पोहोचू शकला, अगदी ऐशो आरामातलं नाही, फाईव्ह स्टार लाईफ नाही, परंतु चांगलं जीवन जर जगू शकतो तर प्रामाणिकपणे सुद्धा खूप करता येतं. होमलोनचं घर पण चांगलं घर शक्य होतं. फक्त एकच मला वाटतं, जोखड नको, आर्थिक जोखड नसावं. आणि आपण पत्रकारांनी एकमेकाला हिनवणं, एकमेकाचा सर्वात मोठा घात आपण करतो ते लक्षात ठेवून जर काम केलं ना तर पत्रकारितेसारखा चांगला पेशा आजही कोणताच नाही.
पुस्तकाविषयी बोलायचं झालं तर पुस्तकाचं शीर्षक जे आहे तेच तिथूनच सुरुवात होते खरी. आणि जेवढे राजकीय मंडळींनी इथे तुमच्या प प्रकाशन सोहळ्यामध्ये आले, भाषणं केली, त्याच्यामध्ये त्यांनी हेच सांगितलं की पुस्तकाचं शीर्षकावरून सगळ्यांनी सुरुवात केली. शीर्षक अशा वेळी म्हणजे तुमचं पुस्तकच मुळात अशा वेळी आलेलं आहे ज्यावेळी महाराष्ट्राच्या निवडणुकीला घेऊन देशभरामध्ये वादळ उठलेलं आहे, प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. टायमिंग साधलंय तुम्ही असं म्हणावं लागेल.
नाही, लक्षात घ्या, टायमिंग मी साधलं, माझं पुस्तक मार्चमध्ये संपलंय लिहून, की राजकीय नेत्यांनी साधलं. हा म्हणजे हे थोडा मी आगाऊपणा करतोय असं बोलण्याचा. मुळात राहुल गांधी आत्ता जे बोलले ना, आता त्यांनी लेख लिहिला, मात्र त्या लेखात त्यांनी जे मुद्दे मांडले आहेत ते सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या दिल्लीतल्या पत्रकार परिषदेत सुद्धा मांडले. या पुस्तकात आता तुम्ही लक्षात घ्या, कधी बोलले? चार दिवसापूर्वी त्यांचा लेख आला. माझ्या पुस्तकात तेच सर्व मुद्दे राहुल गांधींनाच त्याचं श्रेय देत, मी कधी कोणाचं श्रेय घेत नसतो, प्रकरण नाही एक त्याच्यावरचं, तेवढंच नाही आहे. तुम्हाला सांगतो, अहो मतदार वाढवण्याचं काय तुम्ही बोलता, मतदार वाढणीबरोबरच मतदार छाटणीचा खूप घातक डाव महाराष्ट्रात दिसलेला आहे. कृपया अभ्यास करा. विरोधक सुद्धा गाफील राहतात आणि केवळ E V M E V M करून चालणार नाही. आता राहुल गांधींच्या भूमिकेत मला तो बदल दिसतोय, इतर मुद्द्यांवर ते जातात आहे. भारतीय जनता पार्टीनं अवघ्या पाच महिन्यात, चार जून ते तेवीस नोव्हेंबर, पाच महिने, त्यातले चार महिने तयारीचे होते. अहो चार महिन्यात मॅक्रो आणि मायक्रो दोन्ही पद्धतीचं जे मॅनेजमेंट केलं तो खरोखर अभ्यासाचा विषय आहे. या पुस्तकात ते विस्तारानं दिलंय. नेमका तो भाग असा आहे की त्याला काही पुरावा नसतो, कारण वॉर रूममध्ये काही कॅमेरे लावलेले नसतात. मग
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की राहुल गांधींनी जे आक्षेप फेब्रुवारीमध्ये घेतले होते त्या आक्षेपांना तुम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न केलाय?
नाही, मुळीच नाही. राहुल गांधींनी जे आक्षेप घेतले ते मांडलेले आहेत, निवडणूक आयोगाला बजावलेलं की याची उत्तर तुम्हाला द्यावी लागतील. असं नाही चालत की विरोधी पक्षनेता देशाचा आक्षेप घेतो आणि तुम्ही ते फेटाळून लावता. अहो असं कसं होऊ शकेल? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे अभिप्रेत होता निवडणूक आयोग, त्या पद्धतीने हे राहुल गांधींचे शब्द नाही आहेत, त्या पुस्तकात मी लिहिलंय. जे राहुल गांधी आता लेखात बोलले त्या आधीच आहे, कृपया ते अभ्यासा. तसंच मतदान प्रक्रियेतील गोंधळाबद्दल जे मी आता मुद्दे मांडले, कोण जबाबदार आहे तेवढंच नाही, धक्कादायक म्हणजे जर न्यूज चॅनल्सनी, न्यूज मीड प्रिंट मीडियानी याचा व्यवस्थित अभ्यास केला तर लक्षात येईल की अनेक ब्रेकिंग आहेत त्यात. स जसं मी आठ लाख मतदार कमी झालेत लोकसभेनंतर, अहो कसे कमी झालेत? उद्या tulsidas bhoite हे मृत झाले आहेत म्हणून एखादा माणूस एक्स वाय झेड कोणीही निवडणूक आयोगाकडे जाऊ शकतो, ऑनलाईन माझं मत नाव कमी करू शकतो. मी कागदावर मरतो, माझं नाव राहत नाही. हे घडलंय, याच मुंबईत घडलंय, याचाही मी हवाला दिलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मतदार नोंदणी आणि मतदार छाटणी हे सुद्धा महत्त्वाचं आहे. ज्या राजकीय पक्षांना गंभीरतेनं राजकारण करायचं असेल त्यांनी मतदान प्रक्रियेत ज्या त्रुटी मी दाखवून दिलेल्या आहे त्याचा अभ्यास करावा, त्यावर मात करावी, तरच पुढचं बरंच काही शक्य. आणि जसं वोट जिहादचं मगाशी मला वाटतं हर्षवर्धनजींच्या बोलण्यात आलं, ते मिथ कसं आहे हे एक्सपोज केलेलं आहे. परंतु E V M E V M E V M नाही, ई व्ही एम वाडी मुक्काम पोस्ट हे प्रकरण आहे, नक्कीच आहे, परंतु त्या पलीकडे जात भारतीय जनता पक्ष कोणत्या स्ट्रॅटेजी वापरतं त्याचा अभ्याससुद्धा विरोधकांनी केला पाहिजे. तुम्ही जर जर राजकीय शत्रूंच्या स्ट्रॅटेजीचा अभ्यास नाही केला तर माफ करा, तुम्ही काही करू शकणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेला वीस जागा मिळाल्या, एक नंबरचा पक्ष झाला मवियातला, त्यासाठी त्यांची गटप्रमुख पद्धत कशी उपयोगी पडली. मग तिथं एक फ्रेज आहे आपल्याकडे, block booth level agent, booth level B L O असते ते राजकीय पक्ष, निवडणूक आयोगाचे बी एल ए असतात ते राजकीय पक्षांचे. भारतीय जनता पार्टी सोडून एकाही पक्षाकडे सर्वच्या सर्व बूथवर अशा प्रकारचे बी एल ए नाहीत. ठाकरेंच्या शिवसेनेकडे जिथे तसे गटप्रमुख आहेत, त्यांची ती जुनी पद्धत आहे, त्यांना त्याचा तिथे फायदा झाला आहे. हे सर्व या पुस्तकात मांडलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा धोका जो दाखवला आहे की अनेकदा आता सध्या सांगितलं जातं की आता निवडणूक याचिका दाखल झालेल्या आहेत. अहो, या सरकारनं केंद्रातल्या कायद्यामध्ये बदल केला, नियमांमध्ये बदल केला, याचिका झाल्यात, पुरावे कुठून आणणार आहात? निव विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर electronic evidence, C C T V आणि इतर प्रकारचा देण्यातच येणार नाही अशा प्रकारचा कायदेशीर बदल झालेला आहे. काय न्यायालयांमध्ये जाऊन पुढे होणार आहे यासाठी कोणीच काही बोललं नाही आहे, त्याविरुद्ध लढलं पाहिजे होतं. गाफील राहणं हे विरोधकांना भोवत आहे, त्यावर या पुस्तकात प्रकाश. आणि अर्थातच खटकेल मवियाला सुद्धा, मविआ कशी गाफील होती, मविआचा रथ कसा हवेत होता. आणि सर्वात मोठी ब्रेकिंग जर या पुस्तकातली कोणती असेल तर दोन पक्ष फुटण्यात त्यावेळेचा घटनाक्रम, त्यावेळी मवियातले काही नेते मंत्री काय करत होते, कसे गाफील होते किंवा इतर काही घडत होतं का, कारण ते आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत महायुतीत आहेत. सर्वात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, विधानसभा अध्यक्षपद का रिकामं ठेवलं गेलं?
त्यातून किती नुकसान झालं यावर सुद्धा या पुस्तकात भाष्य आहे. त्यामुळे हे पुस्तक मला एक्सवर काही लोकांनी ट्रोल केलं, म्हटलं की त्यांनी म्हटलं की पुस्तक आम्ही जाळू, त्यात काँग्रेसवाले होते, भाजपवाले होते. त्यांना उत्तर देताना जे म्हटलं ते सांगून संपवतो मी की मी त्यांना असं म्हटलं की या पुस्तकातलं प्रत्येक प्रकरण वाचा, तसं नाही केलं तर डावे उजवे अदले मदले सर्वांसाठी हे पुस्तक जाळण्याची संधी आहे. डोक्यानं वाचाल तर वाचाल, हे पुस्तक त्या पद्धतीने वाचा, हीच माझी नम्र विनंती आहे. हा आगाऊपणा वाटेल, मात्र या देशाच्या लोकशाहीसाठी खूप गरजेचं आहे. थोड्याफार काही इतर चुका जर झाल्या असतील तर खरोखर दिलगिरी व्यक्त करतो, त्या आपण पुढच्या आवृत्तीत नक्कीच सुधारू.